उशिरा लाईव्ह आलोय, मुद्दा तेवढा गंभीर आहे. समाजात जागा हो, आपल्या लेकी असुरक्षित झालेले आहेत. महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना लातूरला घडली. लातूर हे शिक्षणाचं माहेरघर अशी त्याची ओळख आहे आणि या लातूरमध्ये चाकूर तालुक्यात नायगावची असणारी एक चिमुरडी, तिला मी बौद्ध कन्या म्हणेल कारण ती अल्पवयीन आहे. त्या बौद्ध कन्येला लातूरच्या कस्तुरबा हॉस्टेलमध्ये तिच्यावरती काहीतरी अन्याय करून तिला संपवण्यात आलेलं आहे. परिवाराने काही शक्यता निर्माण केल्यात आणि त्या शक्यता जर खऱ्या खऱ्या ठरल्या तर त्या ठिकाणी सर्वात मोठी आजची ही घटना आहे. गरीब शेतमजूर आई वडील आपल्या लेकराला शिकवलं पाहिजे, परंतु आपल्याकडे पैसा नाही, महागडं शिक्षण आपण देऊ शकत नाही आणि अशा वेळी आपण वसतिगृहाचा सहारा घेतला पाहिजे या हेतूने आई वडिलांनी त्या ठिकाणी या मुलीला लातूरच्या कस्तुरबा हॉस्टेलमध्ये 2 वर्षापासून शिकायला टाकलं. मधल्या सुट्ट्या लागल्या, ॲडमिशन झाले आणि 2 दिवसापूर्वी ती हॉस्टेलमध्ये आली होती आणि आज समजतंय की तिचा मृतदेह बिल्डिंगच्या खाली पडलेला आहे. बिल्डिंगवरून पडली असं उत्तर दिलं जातं. एवढं सहज आहे. तिच्यासोबत काय घडलंय, कोणता अत्याचार तिच्यासोबत झालाय, कोण लोक हॉस्टेलमध्ये होते, मुलींच्या हॉस्टेलमध्ये त्या ठिकाणी पुरुष काय करतात, ह्या अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेत. 376 तर नाही ना, पोक्सो तर नाही ना, ॲट्रॉसिटी तर नाही ना, असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. दिवस गेलाय तरी त्या ठिकाणी न्याय अपेक्षित असणारी भूमिका दिसत नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि पोस्टमॉर्टम आणखी झालेलं नाही समजतंय. तिची बॉडी डिझॉल्व्ह झाल्यावरती पोस्टमॉर्टम करणार आहेत का? आणि त्या बॉडीला जर वेळ लावला तर पोस्टमॉर्टममध्ये सापडणार काय? आता सध्या लातूरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये ही बॉडी पडून आहे.
नववीत शिकणारी ही आमची भीमकन्या अवघ्या 15 वर्षाची आहे. काय तिच्यासोबत झालं असेल ते त्या ठिकाणी बाहेर आलं पाहिजे. ती दलित आहे, ती गरीब आहे, ती मजूर आहे, ती काही तिच्यासोबत अत्याचार केला तरी काम आमचं काही होणार नाही, ही तर मानसिकता नाही ना. याआधी काय घटना तिथं घडलेल्या आहेत? महाराष्ट्रातले सगळे वसतिगृह सुरक्षित आहेत का? त्यांच्या सुरक्षेचं काही मॉडेल बनवलेलं आहे का? आई वडिलांनी या गरिबांच्या मुलींना वसतिगृहात टाकायचं आणि त्याचं असणारं त्यांच्या सुरक्षेचे आज प्रश्न निर्माण झालाय. लातूर पोलीस असतील, गृहमंत्री असतील, महिला आयोग असेल, यांना आमची मागणी आहे की ही घटना अतिशय गंभीर आहे. दलित मुलगी आता सध्या लातूरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये तिचं प्रेत पडलेलं आहे आणि आतापर्यंत कारवाई काय केली हे कुणीही सांगायला तयार नाही. गुन्हा दाखल झालाय का हे सांगत नाहीत, आरोपी अटक केलेत का हे सांगत नाही, घटना काय झाली हे सांगत नाही. पोलिसांसाठी 5 मिनिटाचा खेळ आहे की काय घडलं होतं सांगतील, पण ते का सांगितलं जात नाही. पोस्टमॉर्टमच्या आधी आम्हाला समजतंय की त्यांच्या कुटुंबाला फॉर्म दिला जातोय, प्रेत भेटलं म्हणून सह्या घेतल्या जातात. तुम्हाला आंदोलनाची भीती, तिचा अंत्यविधी कसा होईल त्याची भीती, तिच्या अंत्यविधी होत असताना आंदोलन होऊ नये त्याची भीती, प्रेत ताब्यात घेणार की नाही ह्याची भीती, परंतु तिला न्याय द्यावा हे धोरण वाटत नाही, मानवता नाही. तिला आपलं लेकरू म्हणून आपण बघणार नाही. समाज बांधवांनो, जागे व्हा, खडबडून जागे व्हा. ही घटना गंभीर आहे आणि मी सरकारला आणि यंत्रणेला आव्हान करतोय की हे दडपून टाकू असं कधीही आम्ही होऊ देणार नाहीत. त्यात तात्काळ कारवाई करा. हे अतिशय संवेदनशील प्रकरण आहे, गंभीर प्रकरण आहे. यात कसलाही दबाव कुणाचा चालणार नाही, कसली कॉम्प्रोमाइज चालणार नाही. न्याय हाच मिळाला पाहिजे आणि त्यासाठी राज्यव्यापी आंदोलनाची भूमिका आम्ही घेऊ. कार्यकर्ते तिथं जागेत, कुटुंब रडतंय, बाप हुंदक्या देऊ देऊ, आई हुंदक्या देऊ देऊ ती घटना सांगते. त्यांचे काही आरोप आहेत, त्यांचे काही त्याच्यावरती काय घडलंय त्या संदर्भातले जे काही आरोप आहेत ते आयडेंटिफाय करा. या संस्था चालक कोण आहेत, त्यांचा असणारा संस्था त्या ठिकाणी जर मुलीच सुरक्षित नसतील तर बंद पाडा, ताब्यात घ्या. आणि यात जर घातपात झालेला असेल, आमची जी शक्यता आहे, कुटुंबाची जी शक्यता आहे, ते जर घडलेलं असेल तर त्यामध्ये संस्था चालकापासून ते सर्वांवरती कठोर कारवाई झाली पाहिजे.
पुणे मुंबईला सावित्रीबाई फुले वसतिगृहामध्ये 6 महिने वर्ष सुद्धा झालं नाही, एक आमच्या बहिणीचं हत्याकांड झालं. त्या धर्तीवरती ही घटना घडली का याची चौकशी झाली पाहिजे. मनीषा वाल्मिकीचं उत्तर प्रदेशला हत्याकांड झालं. 2 दिवसच झालं होतं तिला हॉस्टेलला येऊन. तिथं दुसऱ्या मुली नव्हत्या का हॉस्टेलमध्ये? जास्त मुली आल्या नव्हत्या का? काय नेमकं त्यांच्यासोबत घडलंय हे बाहेर आलं पाहिजे, तरच महाराष्ट्रातल्या मुली सुरक्षित राहतील. आणि आमचा लढा जर तुम्हाला समजत नसेल, आम्ही जर इथं न्याय मागितल्याशिवाय आम्हाला न्याय मिळत नसेल, तर हे निंदनीय आणि दुर्दैवी आहे. राज्य सरकारला मी आवाहन करतोय, अधिवेशन सुरू आहे, घटना गंभीर आहे. हे कोण लोक आहेत, काय त्यांचा उद्देश आहे, काय करण्यासाठी हे केलंय, राज्याचं वातावरण दूषित आहे आणि त्याच्यात ही घटना घडली आहे, हे करण्यामागं काय आहे ह्याचं सुद्धा मास्टर माइंड आणि सगळंच समोर आलं पाहिजे. अपेक्षा करतोय लातूर पोलिसांकडून की सकाळपर्यंत या सगळ्या घटनेचा छडा लावून प्रेस नोट बाहेर काढाल, सत्य पुढं आणाल आणि यात जर जे जे घडलंय ते पुढं आणून आरोपी जर असतील तर त्यांना अटक केल्याशिवाय शांत बसू नये असं आव्हान करतोय. इन कॅमेरा पोस्टमार्टम झालं पाहिजे ही आमची मागणी. तिथं जे जे होते त्यांचा असणारा अरेस्ट झाली पाहिजे. ही संस्था बंद पडली पाहिजे. या संस्था चालकापासून सगळ्यांचा असणारी सखोल चौकशी झाली पाहिजे. राज्यातले सगळे मुलींचे वसतिगृह CCTV अंतर्गत त्या ठिकाणी सुरक्षित झाले पाहिजेत. राज्यातल्या सगळ्या वसतिगृहांमध्ये मुलींच्या समुपदेशन झालं पाहिजे. दामिनी पथक असेल, महिलांचे पोलीस स्क्वॉड असतील, हे नेमून त्या ठिकाणी 8 दिवसाला त्या मुलींसोबत बैठक झाली पाहिजे. एक एकीला तिच्या मनातलं विचारलं पाहिजे. तिच्यावर अत्याचार होणार असेल किंवा तशी शक्यता वाटत असेल तर त्याला आळा घालण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. नाही तुमच्या मुली सुरक्षित आहेत म्हणून गरिबांच्या मुलीकडे लक्ष द्यायचं नाही. कोण येतो हॉस्टेलमध्ये? कुणी या ठिकाणी ज्याची ऐपत आहे तो नाही येत हॉस्टेलमध्ये. एक तर दलित येतो, एक तर गरीब येतो. आणि गरिबांसाठी, दलितांसाठी शिक्षणाचा या ठिकाणी रस्ते उघडे व्हावेत, दरवाजे उघडे व्हावेत म्हणूनच हॉस्टेलची निर्मिती आहे. आणि या गरिबांचे लेकरं शिकतात म्हणून त्या ठिकाणी लक्षच द्यायचं नाही, हे असणारं चालणार नाही. याच्यात लक्ष घालावं. राज्य सरकारने ठोस भूमिका घ्यावी, महिला आयोगाने भूमिका घ्यावी, अनुसूचित जाती जमातींनी भूमिका घ्यावी.
आणि याच्यामध्ये कठोर कारवाई झाली पाहिजे. आम्ही सुद्धा या घटनेकडे लक्ष देतो, येतोय बिलकुल असणारा आम्ही यात दिरंगाई खपून घेणार नाहीत. कसलाही परिणाम भोगावा लागला तरी चालेल. आम्हाला न्याय पाहिजे, न्याय मागतोय. आम्हाला माहित आहे संघर्ष केल्याशिवाय न्याय आम्हाला मिळत नाही. रात्री आम्हाला लाईव्ह यावं लागतंय, आम्हाला यावंच लागतंय, त्याशिवाय पर्याय नाही. समाज बांधवांनो, जागे व्हा. भंपक स्वप्नांमध्ये तुम्ही असणार गुंतून राहून दिशाभूल करून घेऊ नका. ते कधीच बदल घडू शकत नाहीत, त्यांच्याकडे बदलाची क्षमता नाही. स्वप्नांच्या दुनियेमध्ये जे स्वप्न पूर्ण होणार आहे की नाही हे सुद्धा माहीत नसताना त्या दुनियेत घेऊन जायचं आणि एक दलित आंदोलन उद्ध्वस्त करायचं हे षडयंत्र झालेलं आहे. नाहीतर या घटना घडण्याच्या आधी आरोपीची हिंमत सुद्धा झाली नसती, परंतु कायम स्वार्थासाठी दलित आंदोलन बंद पाडलं आणि तिजोरीला उशर देऊन झोपतायत, उंच उंच गाद्यावरती झोपतायत, लेकरं आपल्या पोटात घेऊन झोपतायत, मलमल त्याच्या अंगावरती रग टाकून थंडी त्याच्या सगळ्या ऋतूची काळजी घेण्याचं काम करतायत. गरिबांचे लेकरं कितपत पडलेत, काय सांगू शकली नाही ती माझ्यावर काय होतंय, एवढी सुद्धा आम्ही चळवळ जिवंत ठेवू शकलो नाहीत, हे दुर्दैव आहे. तिला वाचू शकलो नाहीत. असं अंतकरण आतून स्वतःला खातंय की आम्ही वाचू शकलो नाहीत तिला. महाराष्ट्रातल्या मुलींना, वसतिगृहातल्या मुलींना माझं आव्हान आहे की जर तुमच्याकडं कुणी वाकड्या नजरेने बघत असेल, तुम्ही गुदमरत असाल, तुम्हाला काही सांगायचं असेल, कुणाची वाईट नजर पडत असेल, तुम्हाला या ठिकाणी त्रास देण्याचा अंदाज येत असेल तर पॅन्थरला आवाज द्या. तुमच्या रक्षणासाठी आम्ही या ठिकाणी उभे राहू. समग्र महाराष्ट्रातल्या या मुलींच्या वसतिगृहाला मी आव्हान करतोय, कारण आपलं रक्षण आपल्यालाच करावं लागेल. ही स्थिती आहे, गांभीर्य नाही. किती घटना घडतायत. लातूर शिक्षणाचं माहेरघर. अरे आमची काय चूक आहे? आमच्या बापाने शिक्षणाचा अधिकार दिला, पण आज महागडं झालेलं शिक्षण आम्ही घेऊ शकत नाही म्हणून वसतिगृहामध्ये लेकरं टाकले. वाघिणीचं दूध पिऊन गुरगरण्यासाठी बाबासाहेबांनी दिलेला संदेश आम्ही मानण्यासाठी घेतलेलं पाऊल आज वडील रडत रडत सांगतोय की वाटलं होतं मुलगी शिकेल, तिचं असणारं भविष्य उज्ज्वल होईल, परंतु नाही होऊ दिलं. तिच्याही डोक्यात कमी वयात स्वप्न असेल, डॉक्टर होईल, तहसीलदार होईल, कलेक्टर होईल, पोलीस होईल, काहीतरी स्वप्न तिने बघितलं असेल, चिरडून टाकलं आणि बिल्डिंगवरून पडली. वाह, 2 वर्ष शिकणारी मुलगी बिल्डिंगवरून पडली नाही, पण आता 2 बिल्डिंगवरून पडली. समजत नाही आम्हाला.
असं करू नका, वागू नका. संवेदनशील प्रकरण आहे. यातल्या सर्व ज्या ज्या त्या ठिकाणी शक्यता आहेत त्या सगळ्या शक्यतांची चौकशी झाली पाहिजे. लातूर पोलिसांना माझं आव्हान आहे, तुम्ही ठरवलं तर 5 मिनिटाचं काम आहे, ते काम तुम्हाला करावं लागेल. गृहमंत्र्यांना आव्हान आहे की ही घटना गंभीर आहे, महाराष्ट्राचा कायदा व सुव्यवस्था बिघडलेला आहे, आरोपींना क्राईम करण्याच्या आधी भीतीच वाटत नाहीये. याच्यावरती चर्चा अधिवेशनात होणार आहे की नाही हे विरोधकांना मी विचारतोय. हा ज्वलंत मुद्दा आहे. आज महाराष्ट्र हादरून टाकणारी घटना घडली आहे, पण आज दिवसभर झालं ती रुग्णालयात खितपत पडली, पण एक बातमी सुद्धा तयार झाली नाही. कुणाचं कुत्रं मेलं की ब्रेकिंग न्यूज लागते, पण आमच्या लेकी मरतात, 24 तास उलटून जातात तरी सुद्धा बातमी बनत नाही. आणि समाज झोपलाय. जागे व्हा. आपण जागे झालो तरच आया बहिणींचं रक्षण होईल. ह्या भंपकबाजीतून बाहेर पडा. आपल्या हातात रक्षण आहे, समाजाचं या ठिकाणी लढण्याची एक क्षमता आहे, ती जिवंत ठेवा. मी पुन्हा एकदा आव्हान करतोय सरकारला, यंत्रणेला की तात्काळ याच्यामध्ये काही तासात याची चौकशी पुढं आली पाहिजे. इन कॅमेरा पोस्टमार्टम झालं पाहिजे आणि या भीमाच्या लेकीला, कन्येला न्याय मिळाला पाहिजे. याच्यात ती अल्पवयीन आहे, कठोर कारवाई झाली पाहिजे. कुणीतरी कहाणी बनवली म्हणून त्याच्यावर जर विश्वास ठेवाल तर आंदोलनाची ताकद काय ती दाखवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. या घटनेचा निषेध करतो, कायदा व सुव्यवस्था बिघडलेला याचा निषेध करतो आणि एकाही घटनेवर मी बोलणारच नाही ही भूमिका घेणाऱ्या गृहमंत्र्याचा सुद्धा निषेध करतो. कुणी दगडासारखं, कुणी गेंड्यासारखं, कुणी बधिरांसारखं वागतंय, या सगळ्या असणाऱ्या तुमच्या भूमिकांचा आम्ही निषेध करतो, निषेध करतो आम्ही तुमचा. आमच्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे.